नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आजच्या विज्ञान कोड्याच्या सत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत तर आपण आज काही विज्ञान कोडे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत चला तर मग सुरुवात करूया सर्वात मोठी ग्रंथी शरीरात कोमून ठेवली बरगड्याच्या आत आवरण मला संयोजी उतीचे निर्माण करते पित्तरसाचे विषारी पदार्थाचा करतो नाश मदत करतो चयापचयास ओळखा पाहू मी कोण तर या विज्ञान कोड्याचे उत्तर आहे मित्रांनो यकृत यानंतरचे कोडे दिसतोय पाण्यासारखा रंग माझा लाल प्रत्येक प्राण्यात आहे माझा संचार घेतली आहे स्वतःला चार गटात वाटून पुढे चालू जीवन प्राणवायू मिसळून जर कराल मला दान तर वाचल दुसऱ्याचे प्राण तर ओळखा पाहू मी कोण तर या शब्द कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो रक्त या पुढील कोडे राष्ट्रीय प्राण्यांचा आहे मला सन्मान अन्न साखळीत आहे टोकाचे स्नान तांबूस रंगावर नक्षीदार पट्टे काळे डरकाळी एकूण सर्व घाबरून पळे तीक्ष्ण दात करडी नजर दबा धरून पकडतो सांबर तर ओळखा पाहू मी कोण या विज्ञान कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो आपला राष्ट्रीय प्राणी वाघ यापुढील कोडे स्वयंपोषी वनस्पतीची वैशिष्ट्ये महान वनस्पतीच्या वाढीच्या प्रक्रिया छान गरज असते सूर्यप्रकाशाची पाणी आणि कार्बन डायऑक्साइडची अन्न तयार करण्यासाठी प्रणाली वनस्पतीची महत्त्वाची भूमिका हरित लवकाची तर सांगा पाहू मी कोण असेल मित्रांनो तर या विज्ञान कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो प्रकाश संश्लेषण यापुढील कोडे कवचधारी आहे त्वचा माझी नाजूक पाने खाऊन रोपांची मिटवतो भूक सक्रिय असतो मी खूप रात्रीत अंडे घालतो मंशार मातीत पाठीवर घेऊन फिरतो माझे घर डोळे असतात माझ्या त्वचेच्या मिशावर तर ओळखा पाहू मित्रांनो मी कोण असेल तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो गोगल गाय जे कोडे पंख नाही तरी उडतो आकाशात मानवाला घेऊन जातो नबात दळणवळणाचे जलद साधन वेगाने उडतो जाळून इंधन संशोधक माझे ऑरविल बिरवल सेना संशोधन व वा प्रवासी वापर तर ओळखा पाहू मी कोण तर या शब्द उत्तर आहे मित्रांनो विमान